अकोला महानगरपालिकेच्या विरोधात नागपुर हिवाळी अधिवेशनात बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडिया करणार तीव्र आंदोलन. अकोला जिल्हा अध्यक्ष प्रकाश बोदडे, बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन यांनी अकोला महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बडतर्फ केलेल्या कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाबाबत तसेच जम्पिंग पदोन्नतीत अनियमितता करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी निवेदन दिले आहे. या अगोदर दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी उपायुक्त प्रशासन मनपा अकोला यांच्याशी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे केंद्रीय संघटनांचे अध्यक्ष राजकुमार जवादे व पदाधिकारी यांनी निवेदन देत अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना कामावर घेऊन सेवानिवृत्त व मरण पावलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे लाभ देण्याकरिता चर्चा केली. उपायुक्त प्रशासन यांनी आपले प्रश्न पंधरा दिवसात मीटिंग घेऊन लावण्याची सामान्य प्रशासन अधिकारी यांना कळवले. फेडरेशनच्या पदाधिकारी यांच्याशी योग्य कारवाई करण्याची सहमती दर्शवली. आज दोन महिने उलटूनही सामान्य प्रशासन विभाग प्रमुखाने उपायुक्त यांच्याशी आदेशानुसार कारवाई केली नसल्यामुळे नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात फेडरेशनद्वारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कर्मचाऱ्यांच्या मागण्या तसेच अकोला महानगरपालिकेत जम्पिंग पदोन्नती घोटाळ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदनामध्ये म्हटले आहे. त्याकरिता अकोला जिल्ह्यामधील अध्यक्ष प्रकाश बोदडे व सचिव सुनील इंगळे यांच्याकडून आयुक्त तथा प्रशासक यांना कारवाईबाबत निवेदन देण्यात आले आहे, अशी माहिती बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचे राज्य महासचिव नरेश मूर्ती यांनी दिली आहे. आता येणाऱ्या नागपूर येथे होत असलेल्या हिवाळी अधिवेशनात अकोला महानगरपालिकेचा अन्याय करणाऱ्या चौकशी अधिकारी तसेच जम्पिंगवाल्यांचे धाबे दणाणले आहेत.
बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियातर्फे अकोला महानगरपालिकेतील शिक्षक व कर्मचारी यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध मागील तेरा ऑक्टोबरला उपायुक्त यांच्याशी फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली होती. त्याच्यामध्ये त्यांनी ज्या मागण्या मंजूर करायचं आश्वासन दिलं होतं, त्या मागण्या मंजूर न केल्यामुळे बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीनं चार पाच दिवसा अगोदर राज्याच्या तर्फे निवेदन देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी कोणतीच कारवाई न केल्यामुळे अकोला जिल्ह्याच्या वतीनं दिनांक चार बारा दोन हजार तेवीस रोजी आयुक्तांना जागा करण्यासाठी पुन्हा निवेदन देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये शरद टाले यांचा मृत्यू झालेला आहे आणि तसंच नागलकर यांचा अगोदर मृत्यू झालेला आहे. यासाठी आयुक्तावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याच्यासाठी बहुजन एम्प्लॉईजतर्फे दिनांक सात डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनामध्ये धरणे व निदर्शने आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये कित्येक दिवसापासून महापालिकेत ज्यांना जम्पिंगमध्ये प्रमोशन देण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे महापालिकेचं बरंच आर्थिक नुकसान होत आहे. त्यांच्यावर सुद्धा आयुक्ताने आतापर्यंत कोणतीच कारवाई केली नाही. तो विषय सुद्धा आम्ही बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन तर्फे घेतलेला आहे. त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांना मूळ पदावर आणण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.